तर आता ते वाक्य म्हणजे मारल्या थापा भारी आणि महाराष्ट्र केला कर्ज बाजारी जे मराठीत म्हणतो ना की यांचा जो जुमलानामा तो, तो आम्ही मला वाटतं उद्या पहिल्यांदा त्या जुमलानामा त्या मुख्यमंत्री महोदयांना तो भेट द्या की तुम्ही जसा आरसा बघता तसा हा तुमचा जुमलानामा आहे तो बघा आणि मग तुम्ही या अर्थसंकल्पाला उत्तर द्या ठीक आहे हा अर्थसंकल्प म्हणजे अर्थ नसलेला संकल्प आहे अर्थ दोन्ही अर्थाने एक तर तिजोरीमध्ये पैसा नाही आहे आणि यांच्या संकल्पाला पण काही अर्थ नाही आहे या सरकारने निवडणूक लढवताना ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या घोषणा त्याची जाहिरात मी घेऊन आलेलो आहे आणि ही जाहिरात या जाहिरातींपाई त्यावेळेला हजारो कोटी किंवा हजारो काय लाखो रुपयांची उधळण केली गेली आणि खाली एक वाक्य आहे हे वाक्य आता बदलायला पाहिजे त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं केलंय काम भारी आता या जर का जाहिरातीकडे आपण बघितलं तर आता ते वाक्य म्हणजे मारल्या थापा भारी आणि महाराष्ट्र केला कर्ज बाजारी अशी आत्ताची महाराष्ट्राची परिस्थिती आहे एकूणच ज्या अपेक्षेने या सरकारच्या मते कारण आमचं मत आहे हा जो त्यांचा विजय आहे निवडणुकांमधला हा बोगस मतदान ईव्हीएमचा घोटाळा त्याच्यानंतर दुबार मतदार वगैरे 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 साऱ्यांचे एकत्र तो परिपाक आहे पण या सरकारला जे जे वाटतंय की महाराष्ट्रातल्या जनतेने बहुमताने त्यांना निवडून दिले त्या बहुमताचा अपमान करणारा हा अर्थसंकल्प आहे कारण त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना काही वाढीव जे एकवीसशे रुपये देणार होते त्याचा काही आजच्या अर्थसंकल्पात उल्लेख नाही आहे शेतकऱ्यांना जसं आमच्या सरकारने माझ्या मला आठवते मी मुख्यमंत्री म्हणून नागपूरचं जे एकमेव अधिवेशन झालेलं पहिलं त्या अधिवेशनात शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्तीची घोषणा नाही तर घोषणा करून अंमलबजावणी केली होती या सरकारने त्या जाहिरातीत म्हटलेलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू त्या कर्जमुक्तीबद्दल काही नाही आहे हजारो कोटी रुपये नुसते कॉन्ट्रॅक्टर म्हणजे लाडक्या बहिणीबद्दल यांना काही प्रेम दिसलेलं नाही आहे या अर्थसंकल्पात मात्र कॉन्ट्रॅक्टरचं प्रेम यांचं तसंच कायम आहे किंवा किंवा ते वाढलेलं आहे एकूणच हा अर्थसंकल्प हा लाडक्या कॉन्ट्रॅक्टरसाठी आहे आणि महाराष्ट्राला कर्जबाजारी करणारा पोकळ असा हा अर्थसंकल्प आहे आम्ही आता असं ठरवतोय की या अर्थसंकल्पावरती तसं बोलण्यासारखं काहीच नाही आहे तर या वेळेला जरा भास्करराव आंबरस आपण वेगळी काहीतरी काय आपण पद्धत किंवा वेगळी प्रतिक्रिया नोंदवू या जाहिरातींचा एक गठ्ठा आणि त्यांचा तो जो दुसरा आहे ना त्यांचा ते जुमलानामा त्या जुमलानाम्याची कॉपी या सरकारला आपण भेट देऊया बाकी त्याच्यात काही बोलण्यासारखा ह्याच्यातला काही भाग नाही आणि एकूणच शेतकऱ्यांना हमी भावाचा कुठे उल्लेख नाहीये घरात बोलले तसं सोयाबीन आहे कापूस आहे हे हमी भाव तूर बीर सगळ्यात म्हणजे शेतकऱ्याला तर काहीच दिलेलं नाहीये कर्जमाफी तर केलेलीच नाहीये आम्ही केली होती जास्त खर्च त्यांनी त्याला सांगायला पाहिजे आणि म्हणून मी ती जी जाहिरात दाखवली ना की त्या जाहिरातीमधल्या ज्या काही सगळ्या थापा आहेत मारल्या थापा भारी आणि महाराष्ट्र केला कर्जबाजारी हे त्यांचं घोषवाक्य हे कर्ज फेडणार कोण कर्ज फेडणार कोणच जे मराठीत म्हणतो ना की त्यांचा जो जुमलानामा तो आम्ही मला वाटतं उद्या पहिल्यांदा त्या जुमलानामा त्या मुख्यमंत्री महोदयांना तो भेट द्या की तुम्ही जसा आरसा बघता तसा हा तुमचा जुमलानामा आहे तो बघा आणि मग तुम्ही या अर्थसंकल्पाला उत्तर द्या ठीक आहे